गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य उकडीचे मोदक आज आपण उकड न काढता, कळ्या न पाडता अगदी सुंदर सुबक एकसारखे पांढरे शुभ्र modak रेशनच्या तांदळापासून बनवणार आहोत. तसेच मोदकातील सारणासाठी ओलं खोबरं न वापरता हे modak बनवलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बनवूया उकडीचे मोदक. सर्वात प्रथम मोदकाचं सारण बनवून घेऊ. तर गॅसवर कढई ठेवले, यात एक चमचा तूप गरम करून घेतलं. यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे तुकडे मिनिटभर फ्राय करून घेऊ. मग यात एक चमचा खसखस घालून एखादा सेकंद परतून घेऊ. आता आपण इथे सारणासाठी ओलं खोबरं न वापरता सुकं खोबरं वापरणार आहोत. तर इथे मी दोन वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. खोबरं वाटीने मोजून यासाठी घ्यायचं कारण यामध्ये आपण जो गूळ घालणार आहोत त्याचंही प्रमाण योग्य असणं तितकंच महत्त्वाचं आहे. खोबरं कमी गॅसवर एक मिनिट तुपावर परतून घ्यायचं. मिनिटभर खोबरं परतून घेतलं. आता सारण ओल्या खोबऱ्याप्रमाणे रसरशीत होण्यासाठी यामध्ये एक छोटी वाटी मलाई सकट दूध घालायचंय. मिक्स करू. यामुळे खोबरं छान मऊ रसरशीत होतं. आता यामध्ये घालूया गूळ. तर ज्या वाटीने खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी गूळ घालायचा. गूळ नेहमी बारीक चिरून घाला म्हणजे तो लवकर वितळला जाईल. दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गूळ वितळेपर्यंत सारण कमी गॅसवर चार पाच मिनिटं परतून घ्यायचं. तर पहा, मोदकाचं सारण तयार आहे. सारण कोरडं झालं की समजावं मिश्रण तयार आहे. गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी घालायची आहे वेलची पावडर. वेलचीचा छान स्वाद आणि सुगंध या सारणाला येतो. आता सारण थंड करून घेऊ. हे सारण फ्रीजमध्ये ठेवलं तर सात ते आठ दिवस तुम्ही वापरू शकता. आता आपण उकड न काढता उकड बनवायची आहे. तर रेशनच्या तांदळापासून उकड बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी रेशनचे तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसेल तर तुम्ही आंबे मोहर किंवा बासमती तांदूळपासून हे पीठ तयार करू शकता. तांदूळ स्वच्छ निवडून दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. सावलीमध्ये सुकून नंतर बारीक दळून आणायचा किंवा तुम्ही विकतचं मोदकाचं पीठही वापरू शकता. तर एका भांड्यात दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. उकड न काढता आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत. तर गॅसवर पातेलं ठेवलंय. आता आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलंय त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घ्यायचं आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता यात चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साजूक तूप घालायचं. दूध घातल्यामुळे उकडीचे मोदक छान पांढरे शुभ्र दिसतात. पण जर तुम्हाला दूध घालायचं नसेल तर फक्त पाणी घालूनही उकड बनवू शकता.
आता हे मिश्रण मध्यम गॅसवर चांगलं गरम करून घ्यायचंय. याला छान उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा. आता हे मिश्रण लगेचच गरम असतानाच पिठामध्ये घालून घ्यायचं. सगळं मिश्रण पिठामध्ये घालायचंय, थोडं थोडं करून घालू नका. सगळं मिश्रण पिठामध्ये घातलं, चमच्याने मिक्स करून घेऊ. या पद्धतीने उकड काढली तर शंभर टक्के तुमची उकड परफेक्टच तयार होईल. ना पीठ शिजवायचं ना वाफवायचं. ही पद्धत एकदम साधी सोपी आहे, कोणालाही अगदी सहज उकड काढता येईल. उकड परफेक्ट तयार झाली की modak अगदी छान तयार होतात. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे वाफेवर हे पीठ छान शिजलं जातं. तर पहा, पंधरा मिनिटात पीठ छान व्यवस्थित शिजलंय. अजूनही हे पीठ थोडं गरमच आहे. पीठ गरम असतानाच एका परातीत काढून घेऊ व स्मॅशरने किंवा ग्लास तांब्याने हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे यातील गाठी व्यवस्थित मोडल्या जातील. त्यानंतर हाताला थोडंसं थंड पाणी लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पीठ दहा ते पंधरा मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. उकड जेवढी जास्त मळाल तेवढेच modak छान कळीदार तयार होतात. बऱ्याच वेळा modak वाफल्यावर चिरतात, म्हणून उकड व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. एक चमचा तूप लावून उकड मी चांगली मळून घेतली, कारण तुपामुळेच पिठाला चकाकी येते आणि पीठही छान मऊसूत तयार होतं. आता हे पीठ तयार झालं हे कसं ओळखायचं, तर पिठाचा एक छोटा गोळा घेऊन याची पारी करून घ्यायची. जर ही पारी चिरत असेल तर पीठ पुन्हा एकदा मळून घ्या. पण बघा, याला अजिबात चिरा पडल्या नाही, म्हणजे ही उकड अगदी परफेक्ट तयार आहे. आता यातील अर्ध पीठ मी झाकून ठेवते आणि लगेच modak बनवून घेऊ. तर कळी न पाडता आपण modak बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा वापरला आहे. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे modak अगदी सहज डिमोल्ड होतात. आता पिठाचा छोटासा गोळा करून घ्यायचा. पिठाचा गोळा साच्यामध्ये ठेवून साचा बंद करायचा व बोटाला तूप लावून साच्यामध्ये बोटाने पीठ सगळीकडे दाबून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, म्हणजे छान अशा कळ्या मोदकाला पडतात. मग यात मावेल इतकं सारण भरून modak बंद करून घ्यायचा. तयार झाला मस्त सुंदर सुबक कळीदार उकडीचा modak. तर पहा, अगदी परफेक्ट modak तयार आहे. अशा पद्धतीने सर्व modak बनवून घेऊ. तर पहा, इथे मी सर्व modak तयार करून घेतले. तयार केलेले modak सुती ओल्या कपड्याने झाकून ठेवायचे, म्हणजे कोरडे पडत नाही. साच्यामध्ये modak बनवल्यामुळे एकसारखे modak तयार होतात. उकडीचे modak बनवण्याची ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा. आता modak आपण वाफवून घेऊ.
त्यासाठी चाळणीला किंवा modak पात्राला तूप लावून घ्यायचं, म्हणजे modak याला चिकटणार नाही व यात modak ठेवायचे. तर इथे मी पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. इथे मी स्टीमर वापरते. आता modak वाफायला ठेवू. तर पंधरा ते वीस मिनिटं modak वाफवून घेऊ. साधारण वीस मिनिटांनी झाकण काढून बघू. तर पहा, modak छान वाफलेत. बघता क्षणी modak खावासं वाटेल इतके सुंदर modak तयार झाले. एकही modak चिरलेला नाही की तुटलेला नाही. गरमागरम मोदकावर साजूक तूप तर हवंच. एकदम सोप्या पद्धतीने उकड न काढता, कळ्या न पाडता मस्त पांढरे शुभ्र उकडीचे मोदक तयार आहेत. अशा पद्धतीने modak बनवले तर तुमचेही modak परफेक्टच बनतील. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अशा पद्धतीने उकडीचे मोदक एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.